नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घर गहाण ठेवून कॅनडाला जाण्याचे स्वप्न बघणाऱ्या लाडक्या बबड्याची आज निरूपाने सगळ्यांसमोर लायकी काढलेली आहे. तर इथे आता सत्या आणि मीरा दोघेही ढवळीकरच्या घराबाहेर येऊन उभे असतात. ढवळीकर मात्र मस्त हॉलमध्ये बसलेला असतो. त्याच वेळेस आता एक आपल्या स्टाफमधील हेल्पर त्याच्याकडे पैसे मागत असतो. तेव्हा ढवळीकरने मात्र खूपच माज दाखवलेला असतो आणि त्याला खूप काय काय बोलून त्याची लायकी काढत असतो. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू हा ढवळीकर ना आता माझ्या डोक्यात जातोय. एखादा गरीब माणूस आपले कामाचे पैसे मागत असताना हा ढवळीकर असा कसा बोलू शकतो त्याच्याशी? सोडणार नाही असं वाटतं आतमध्ये जावं आणि याच्या चांगल्या चार खानी का कानाखाली ओढाव्यात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपण कुठल्या कामासाठी आलोय, तुम्ही उगाच विषय भरकटू नका बरं. आपल्याला काय करायचंय त्यांचं ते बघून घेतील ना. आपण ज्या कामासाठी आलोय ना तेच काम करायचं, जास्त डोकं चालवू नका. त्याच वेळेस आता ढवळीकर त्या व्यक्तीला म्हणू लागते, ए निघतोस की नाही, तुझे पैसे भेटणार नाही, चल माझ्या घरातनं चालता हो. तेव्हा लगेच आता तो हेल्पर म्हणू लागतोय, तुझ्याशी मी नीट बोलतोय, माझ्या कष्टाचे पैसे मागतोय, म्हणून तू स्वतःला काय समजतो रे? तू राजा आहे की देव माणूस आहे? हे बघ, माझ्या कष्टाचे पैसे बुडवायचे नाही, ते तुला पचणार नाही, लक्षात ठेव. मी काय करू शकतो याचा विचार बी तू करणार नाही. मी तुझ्याशी नम्रपणे शांतपणे बोलतोय, याचा अर्थ तू मला माझी लायकी दाखवणार? अरे मी गरीब आहे पण तुझ्यासारखा नाही आहे, इतरांचे पैसे बुडवणारा. तेव्हा ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. ढवळीकर पटकन उठतो आणि त्याचा हात पकडतो आणि मला लागते, तुला असं ऐकू नाही येत ना, आता तुला धक्के मारून काढतो की नाही बघच. त्याच वेळेस आता तो व्यक्ती म्हणू लागते, तुला बी एक पोरगी लक्षात ठेवा, मी कधी बी काय करू शकतो, तू याचा विचार बी करू शकत नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, चल निघ. असे म्हणत ढवळीकर आता त्याला लगेच दरवाज्यातनं बाहेर ढकलतो आणि बाहेर बघतो तर सत्या आणि मीराही आलेले असतात. त्याच वेळेस बोट दाखवत तो माणूस म्हणू लागतो, ए लक्षात ठेव, आता माझ्याशी गाठे. असं म्हणत आता तो व्यक्ती तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ढवळीकर गरिबांचा नाद करू नको, हाय लागेल गरिबांची आणि ती तुला सोसणार ना बी नाही. त्यामुळे इतरांशी असं वागायचं बंद कर. गरिबांना कमी समजू नको, ते काहीही करू शकतात जे तुला सोसू शकत नाही. तेव्हा ढवळीकर लागते, चल फुट, तुम्ही बी त्यातलंच आहे मला माहिती. आणि मुळात म्हणजे तुम्ही माझ्या घरी आलेच कशाला, कशाला आलेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा जे काही झालंय ते आपण विसरून जाऊया आणि हा विषय इथेच थांबूया. आम्हाला रवी भाऊजींना आणि रियाला घरी न्यायचे हो, त्यामुळे प्लीज आम्हाला माफ करा. असे म्हणत आता मीरा मात्र हात जोडू लागते. तेव्हा ढवळीकरला आठवतं की मागच्या वेळेस सत्याला होता आणि सत्याने नाटक केलं होतं हात जोडून माफी मागायचं, आणि त्यावेळेस हा ढवळीकर नको नको ते बोलून गेला आणि ते सगळं काही रवीने ऐकलं आणि त्यामुळे रवी हे घर सोडून निघून गेला.
आता जर रियाने असं काही ऐकलं आणि रिया जर यांच्याबरोबर गेली तर नाही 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 नाही, यांचा प्लॅन सक्सेसफुल होईल, नाही मी असं होऊ देणार नाही. म्हणून लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, मागच्या वेळेस तुमच्या नाटकात फसलो गेलो मी, पण आता फसणार नाही हं, चला निघायचं इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागते, मी माझ्या भावाच्या बायकोला इकडं न्यायला आलोय, लक्षात येतंय ना तुझ्या? तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, तुझा भाऊ आलाय ना तुझ्या घरी, मग त्याला राहू दे तिकडे आणि माझी पोर राहू दे माझ्याकडे. त्यावर लगेच सत्या म्हणू लागते, त्या दोघांच्या मध्ये येणारा तू कोण रे, तू स्वतःला कोण समजतोय? त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजींचं आणि रियाचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, त्यांच्यामध्ये अशी दरी निर्माण करू नका हो, त्यांना एकत्र राहू द्या ना. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, एकत्र राहायचं असेल ना तर त्याला इथे ये म्हणावं, माझी पोरगी आता त्या घरात येणार नाही सांगून ठेवतो, निघा इकडनं. त्याच वेळेस आता रिया हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा मीरा पटकन तिला आवाज देते, रिया अगं इकडे ये ना. आता रिया पटकन बाहेर येते. त्याच वेळेस आता मीरा काय बोलणार, तेच ढवळीकर नाटक सुरू करतो आणि म्हणू लागतो, रिया बेटा अगं बघ ना, हा सत्या आणि ही त्याची बायको माझ्याच घरी येऊन मला नको नको ते बोलतायत ग. अगं बघ ना ग रिया, मला आता ऐकवत सुद्धा नाहीये, किती अपमान करतायत माझा. बघ ना रियू बेटा, आता मी काय करू तूच सांग. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅड तू घाबरू नको आणि काळजी करू नको, या सत्या दादाला सवयच हे असली बोलायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही रिया आम्ही असं काही बोललो नाही, आणि हे बघ खरंच रवी भाऊजींचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे ग. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, रिया रवीचं जर तुझ्यावरती खरं प्रेम असतं ना तर तो तुला असं एकटीला इथे सोडून गेलाच नसता. आणि मुळात म्हणजे रिया मला जे बोलायचं नाही ते बोलावं लागतंय. हे बघ बेटा, त्या घरात तुला काहीही किंमत नाही, अगं फक्त तुझ्यावरती प्रेम करतो प्रेम करतो असं म्हणत तुला फसवलंय त्याने, नाहीतर असा एकटीला सोडून गेला नसता त्याच्या फॅमिलीकडे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हे बघ मीरा वहिनी, रवीला जर मी हवी असेल ना तर त्याने इकडे यावं, नाहीतर त्यालाही नकोय ना मी तर मलाही तो नकोय, असे म्हणत भडकलेली रिया निघून जाते. मीरा आता तिला थांबवण्यासाठी आवाज देत असते, पण रिया काय ऐकायला तयार नसते, कारण ढवळीकरने तिला भडकवलेलं असतं ना. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, गेली माझी पोरगी गेली, ती आता पुन्हा तुमच्या घरात पावलंही ठेवणार नाही, त्यामुळे तुम्ही इकडे येण्याचा त्रास करून घेऊ नका, तुमच्या भावाला तुमच्याकडे सुखात ठेवा. आणि तसंही तो रवी जरा बरा होता, पण तुमची फॅमिली कशी आहे काय लायकी आहे ना मला चांगलंच माहिती, त्यामुळे निघायचं इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागते, एकतीस डिसेंबर, फक्त एकतीस डिसेंबरपर्यंत तू वाट बघ, आम्हाला एकतीस डिसेंबर माझ्या बापासोबत सगळ्या फॅमिलीसोबत एकत्र साजरा करायचा आहे आणि त्यात रवी रिया बी असणार आहे, त्यामुळे लक्षात ठेव एकतीस डिसेंबरपर्यंत नाही तुझ्या पोरीला या घरातनं आमच्या घरात नेलं ना तर नावाचा सत्या नाही हं.
असे म्हणत आता लगेच सत्या धूमकेतू समोर हात पुढे करतो. चल धूमकेतू. दोघेही मस्त हातात हात घेतात आणि तिकडनं घरी निघालेले असतात. तर इकडे सुधाकर भाऊ हॉलमध्ये आता सारखे रवीला फोन लावत असतात, पण रवीचा फोन काही लागत नाही. सुधाकर भाऊंना जरा टेन्शन येतं, हा रवी का फोन उचलत नसेल, काय झालं असेल, रव्या अरे बाबा उचल की फोन, असे म्हणत आता सुधाकर भाऊ फोन लावण्याचं काम चालूच ठेवत असतात. त्याच वेळेस आता हा फुसका पंकज तिकडे येतो आणि आता आपल्या बाबांना म्हणू लागतो, बाबा मला ना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मम्मा कुठे, मम्मा, असे आता तो निरूपाला आवाज देऊ लागतो. तेवढ्यात आपला दरवाजात ना आता सत्यदादा आणि मीरा आलेली असते. आता मात्र सत्या तर या फुसक्याकडे बघूच लागतो. पंकजला जरा टेन्शन येतं, हा सत्या कशाला आलाय, आता त्याला जे काही बोलायचं असतं ते बोलताही आलं पाहिजे ना, हा सत्या कसा आहे त्याला चांगलंच माहिती असतं. तेव्हा पंकज आता आपल्या मम्माला आवाज देऊ लागतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए बबड्या अरे काय एवढी कसली काय आहे, एवढे जोरजोरात का आवाज येतोय? तेव्हा पंकज लागतो, ए सत्या तू जा ना, निघ ना तुझ्या कामाला, माझं महत्त्वाचं काम आहे, मला त्या टॉपिकवरती मम्मा आणि पप्पाशी बोलायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे महत्त्वाचं आहे, नाही नाही नाही, मग माझी सगळी कामं बंद ठेवून मला तुझा महत्त्वाचा टॉपिक ऐकावं लागेल बबड्या, असे म्हणत आता लगेच सत्या आणि मीराही तिथेच थांबतात. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, काय झाले बबड्या, अरे कशाला आवाज देतोय तू एवढा? तेव्हा पंकज आपल्या मम्माजवळ जातो आणि म्हणू लागतो, मम्मा आज तुला मला पैसे द्यावेच लागतील, मला आज फुल आणि फायनल तुम्हाला विचारायचं आहे, मला चौदा लाख हवेत, मला कॅनडाला जायचं आहे गं, मला तिकडे माझा जॉब सेटल करायचं आहे आणि एकदा का मी जॉबला लागलो ना मम्मा की आपल्याकडे पैसेच पैसे असतील, त्यामुळे प्लीज मम्मा मला चौदा लाख दे. तेव्हा लगेच निरूपाला तर धक्का बसतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए बबड्या अरे वेड लागले का तुला, अरे चौदा लाख मी कुठनं आणणार आहे, माझ्याकडे काही चौदा लाख आहे का? तेव्हा पंकज लागतो, मम्मा तू कुठनं बी आण आणि काहीही कर, तुझ्या मनात जर आणलं ना तू काहीही करू शकते, हे बघ तू जर मला चौदा लाख दिले ना तर मी चौदा लाख डॉलर कमवेल, त्यामुळे मम्मा प्लीज काहीतरी कर ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बबड्या अरे चौदा रुपये नाही चौदा लाख मागतोय तू, एवढं नीट लक्षात येते ना? तेव्हा पंकज लागतो, ए सत्या तू मध्ये मध्ये बोलू नको, माझं महत्त्वाचं विषयावरती बोलणं चालू आहे ना, तू निघ ना इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला इथे मोबाईल बघायचा आहे, मी आपलं मोबाईल बघतोय, तुझं तू चालू दे. आता सत्या मस्त सोफ्यावरती बसतो आणि मोबाईलमध्ये रील बघत असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे पण चौदा लाख नाही आहेत माझ्याकडे, मी कुठनं देणार तुला? त्यावर पंकज लागतो, मम्मा तू काही कर ग, पण चौदा लाख जर मला मिळाले ना तर आयुष्याचं सोनं होऊन जाईल, अगो माझ्याकडे पैसाच पैसा येईल. त्यावर सत्या म्हणू लागतो, आला भला मोठा माणूस. त्यावर लगेच पंकज लागतो, ए गप्प बस ना तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रीलमध्ये बोलतोय मी, रील बघून तुला नाही बोलत मी, तू तुझं चालू दे चालू दे.
पंकज मात्र आता आपल्या मम्माच्या अगदी पाया पडायला जातो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, पंकज हे बघ, हातापाया पडून काही होणार नाही ना, निरूपाकडे पैसे आहेत ना माझ्याकडे, उगाच तू मलाही वेठीस धरू नको. मी तुला कुठनंही एक रुपया देऊ शकत नाही, कारण माझ्याकडे नाहीच आहेत मुळात म्हणजे. आणि इकडे एवढ्या लांब जाण्यापेक्षा कॅनडाला तू इथे नोकरी कर ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर, अरे पंकज एवढं कॅनडाचं स्वप्न बघणं बंद कर आणि इकडे नोकरी बघ आणि नोकरी कर. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं अख्ख्या भारतात माझ्या कॅलिबरसारखी नोकरीच नाही आहे. अगं मला जर जॉब करायचा असेल ना तर तो फक्त कॅनडात, आणि ते माझं स्वप्न आहे मम्मा, आणि आता ते तुला पूर्ण करायचं आहे मम्मा. एकदा का तुझ्या या पंकजला चौदा लाख भेटले की तो अगदी आकाशात भरारी मारेल आणि मग आपल्याकडे पैसाच पैसा असेल. तेव्हा निरूपा मला लागते, ए सांगितलं ना ही स्वप्न बघणं बंद कर, माझ्याकडे पैसे नाहीत, कुठनं आणू मी पैसे? तेव्हा पंकज लागतो, मम्मा तू जर मनात आणलं ना तर तू काहीही करू शकते. तेव्हा सत्य मला लागतो, हो बाबड्या, नाही निरूपा तू मनात आणस, आण बरं मनात. तेव्हा लगेच निरूपा असे डोळे बंद करते आणि मनातल्या मनात विचार करू लागते आणि म्हणू लागते, पंकज अरे आणलं मी मनात, पण नाही भेटत ते पैसे, कुठनं आणायचे पैसे? तेव्हा पंकज लागतो, मम्मा मला माहिती आहे तुमच्याकडे पैसे नाही आहे. त्यावर सत्यासमोर येतो आणि म्हणू लागतो, ए बबड्या तुला माहिती आहे यांच्याकडे पैसे नाही, मग तरी पैसे कशाला मागतो? अरे एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथे काहीतरी धंदा कर ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो छोटंसं काहीतरी तू सुरुवात करायची आणि मग आपोआप माणूस पुढे पुढे जातं आणि मग तुझा बिझनेस होईल की. तेव्हा पंकज लागते, ए मीरा गप्पा बाईस, तुला काय म्हणायचंय, तुझ्यासारखं फुलांचं दुकान टाकू का मी आणि फुलांच्या माळा विकत बसू का? गप्पा बाईस, तुझी काय लायकी ना मला चांगलंच माहिती. तेव्हा सत्याला मात्र राग येतो. त्यावर सत्या लागते, ए बाबड्या धूमकेतूचं फुलाचं स्वतःच्या कष्टाचं दुकान आहे, इतरांकडून ढापलेल्या पैशाचं नाही. आता मात्र फुसक्या पंकजची बोलती बंद झालेली असते. आता निरूपाला मात्र सत्याचं बोलणं पटू लागतो. त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा प्लीज असं नको करू, हे बघ या घरावर आपल्याला कोणीही चौदा लाख सहज देऊ शकतो आणि एकदा का या घर गहाण ठेवून चौदा लाख घेतले की माझा जॉब फिक्स, मग आपल्याकडे पैसाच पैसा असेल, मम्मा मी कॅनडात खूप श्रीमंत होईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, तू कॅनडात श्रीमंत होशील आणि इकडे आम्ही रस्त्यावर येऊ. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ सगळेजण सत्यजितकडे बघू लागतात. त्यावर लगेच पंकज लागते, ए तू मध्ये मध्ये उकसवण्याचा प्रयत्न करू नको हा. आणि गप्प बैस, मी बोलतोय ना मम्माशी, आणि माझी मम्मा मला मदत करणार मला माहिती आहे, त्यामुळे प्लीज मम्मा तू या सत्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, हे गहा घर गहाण ठेवून आपण पैसे घेऊया ना मम्मा प्लीज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, इतिहास वारंवार घडलेला पुढे समोर येतो हे मला माहिती होतं, पण बबड्या, तुझ्या बाबतीत तर जरा जास्तच भयंकर आहे. अरे आधी बापाचे पैसे डुबवले आणि त्यानंतर घर गहाण ठेवलं तुझ्या बायकोने, ते पैसे डुबवले, तुझ्या लग्नात उधळपट्टी केली आणि आता पुन्हा तू हे घर गहाण ठेवायचं बोलतोय. अरे लाज वाटू दे जरा. अरे बापाचे समदे पैसे नोकरी करून सहा महिन्यात फेडणार होता की नाही? तेव्हा तर तू तुझ्या या आईची निरूपाची शपथ बी घेतली होती, ते समदं गेलं पाण्यात. आणि काय तर आता चौदा लाख घेऊन मला कॅनडाला जायचं आहे जॉब करायला. अरे जा, घाल तुझा जॉब चुलीत. अरे इथे काहीतरी जॉब कर ना, असे आता सत्या म्हणू लागतो. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या, तुला याबद्दल काय बी कळत नाही हं? तू बोलूच नको. माझा कॅलिबियरचा जॉब फक्त कॅनडात आहे आणि मला तो करायचा आहे. त्यामुळे मम्मा, तुला माझ्यासाठी, तुझ्या बबड्यासाठी हे सगळं करावंच लागेल. लहानपणापासून तू माझं समद ऐकत आली की नाही, त्यामुळे तुला हे माझं स्वप्न पूर्ण करावंच लागेल. तेव्हा लगेच आता देविका हा सगळा आरडाओरडा ऐकून हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, काय झालं आई, एवढा कसला आरडाओरडा चाललाय? तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका अगं बघ ना, तुझा नवरा हा पंकज काय बोलतोय, हे घर गहाण ठेवून चौदा लाख घ्यायचे आणि मग त्याला कॅनडाला जायचे ग सेटल होण्यासाठी. तेव्हा लगेच पंकज लागते, ए मीरा तू गप्प बैस आणि तिला कशाला सांगते, ही आयडिया तर तिचीच आहे, तिनेच मला सांगितलंय. मम्माने तिला पार्लर उभी करण्यासाठी हे घर गहाण ठेवलं होतं आणि पन्नास लाख दिले होते आणि बघ मम्मा तुला चौदा लाख देणार, तिचीच आयडिया ही, म्हणून तर मी आलोय मम्माकडे. आता मात्र सगळेजण या फुसक्या देविकाकडे बघू लागतात, म्हणजे पंकजच्या डोक्यात हे सगळं या बबडीने भरवलंय तर. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वा म्हणजे हा घास इकडून इकडे आलाय तर. काय म्हणतात ना, चौदा लाख घेऊन जायचे पंकजला कॅनडाला सेटल व्हायला आणि इकडे निरूपाच्या जीवावरती ही देविका उधार, असंच काहीतरी ना. ए बबडे, अगं पन्नास लाख कधी दिले होते? सतरा लाखाचं होतं ना हे घर गहाण ठेवलेलं. आणि हे बघ बबडे, उगाच तू या पंकजच्या डोक्यात काय बी भरू नको हा. एवढं घरावरती पैसे काढून कोण भरणार आहे ते? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही पंकज, मी असं कधी म्हणाले? तेव्हा पंकज लागतो, देविका अगं बेबी तूच आयडिया दिली ना, आणि हे बघ मम्मा, आता लपून छपून आपल्याला काही करायचं नाही. तेव्हा तू घर गहाण ठेवलं होतं ते लपून छपून हो की नाही? पण मम्मा आता मी स्पष्टच बोलतोय, अगं ह्या घराला गहाण ठेवून माझं करिअर उभं राहू शकतं, त्यामुळे प्लीज मम्मा विचार कर. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए बबड्या, अरे विचार तुला कर लागेल, अरे जरा विचार कर, हे घर गहाण ठेवल्यानंतर काय परिस्थिती होईल आमची, अरे आम्हाला रस्त्यावर यावं लागेल, अरे तुला लाज नाही वाटत हे सगळं बोलायला? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा तू त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, तू विचार कर आणि सांग बरं. तेव्हा निरूपा मला लागते, जमणार नाही पंकज, अरे तुझ्याकडे एवढ्या डिग्र्या आहे ना, मग त्या काय कामाच्या, अरे तुझ्या डिग्र्या दाखव आणि त्या जीवावरती नोकरी बघ, हे बघ, हे कॅनडाला जाऊन जॉब करण्याचं स्वप्न बंद कर, कारण माझ्या वडिलांची शेवटची आठवण आहे आणि आता हे घर गहाण मी ठेवणार नाही. एवढी मोठी रिस्क आता मला घ्यायची नाही, एकदा मी फसले पंकज. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही मम्मा प्लीज असं नको करू गं, माझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुला एवढं करावंच लागेल मम्मा. तेव्हा सत्या मला लागते, ए बबड्या, अरे या वयात आता खरं तर आपण आईबापांची जबाबदारी उचलली पाहिजे. अरे त्यांचा वयाचा तरी विचार कर. खरं तर आता तू त्यांना सुखात ठेवायला पाहिजे, घराची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि तू त्यांच्याकडेच पैसे मागतोय आणि त्यांचं हे घर गहाण ठेवायला सांगतोय, तुला काहीच नाही वाटत? तेव्हा पंकज मला लागते, सत्या सांगितलं ना तू मध्ये बोलू नको आणि त्यांना फसवू नको. हे बघ मामा माझं ऐकते आणि ती माझ्यासाठी हे करणारच, उगाच त्यांना भडकवण्याचं काम करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अगदी बरोबर बोलतोय. आता मात्र सत्याला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्याचं म्हणणं मला पटतंय. पंकज अरे तू या घरचा मोठा मुलगा आहे ना, मग जबाबदारी कधी घेणार आहे? अरे नोकरी कर ना. अरे आजवर तू खूप वेळा फसवलंय, आता मी फसणार नाही या. त्याच वेळेस सत्या धूमकेतूजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे काय चालू आहे, मी खरं खरं बघायलोय नाही सगळं. धूमकेतू अगं मला चिमटा काढ की. आता मीरा जोराचा चिमटा काढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू एवढा मोठा चिमटा, अगं हळूच काढायचा की. अगं धूमकेतू हे मी काय बघायलोय, ही बापाची बायकोच बोलते ना. त्याच वेळेस सत्या आपल्या बापाजवळ जातो आणि आता सुधाकर भाऊ असं तोंड आ करून निरूपाकडे बघत असतात. चक्क या लाडक्या बबड्याला आज निरूपाने नकार दिलेला असतो ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप ही तुझीच बायको आहे ना, का तुझी बायको चेंज झाली, काही बदल बदल तर झाला नाही ना? अरे बदलली की काय बघून घे रे बाबा, मला काय वाटत नाही ही तुझी बायको आहे म्हणून. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, ए सत्या गप्प बैस, शांत बैस, नाहीतर ती तिच्या पहिल्या अवतारात परत येईल हा. आणि एकदा का ती पहिल्या अवतारात आली की ती सगळं काही उलट वागते, तुला माहिती आहे ना, त्यामुळे गप्प बैस. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, पंकज तुझ्या डिग्र्यांच्या जीवावरती तू नोकरी कर, तुला कॅनडाला जाण्याचं स्वप्न बघणं बंद करावं लागेल. तेव्हा पंकज लागतो, मम्मा असं नको करू गं, प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा लगेच सत्या मला लागते, ए हुसक्या तुझी आई निरूपा जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे, हे घर गहाण ठेवू तू त्यांना उघड्यावर पाडण्याचा प्रयत्न करतोय हा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते अगदी बरोबर. त्याच वेळेस पंकज लागते, ए मीरा तू तर मध्ये बोलूच नको, अगं तुझं फडतूस दुकान आहे तसं दुकान टाकू का मी? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पंकज तिला काही बोलायचं नाही हा, कमीत कमी तिचं प्रामाणिकपणे दुकान चालून ती चार पैसे कमवते स्वतःच्या कष्टाने, तुझी नोकरी करून तुला चार पैसे कमवता येत नाही, काय उपयोग रे तुझ्या या डिग्र्यांचा, चुलीत घाल तुझ्या डिग्र्या.
आता मात्र सत्याला आणखीन धक्का बसतो. धुमकेतू, अगं हे काय बघायलो मी? चक्क आज निरूपा आपल्या दोघांची बाजू मांडायली. वा, अरे बापरे, निरूपात हा बदल कसा झाला? सत्याला मात्र काय करावं, तो एकटक निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपा पंकज जवळ येते आणि पंकज आता पाठीमागे पाठीमागे जातो. तेव्हा लगेच आता तो पटकन सोफ्याच्या खुर्चीवरती बसतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, तुला ना चौदा लाख भेटणार आहे ना तू कॅनडाला जाणार आहे, तू इकडेच थांब आणि नोकरी कर, नीट लक्षात ठेव. तेव्हा पंकज आता पटकन उठतो आणि मम्माच्या गळ्याला शपथ घेतो आणि म्हणू लागतो, मम्मा मी तुझ्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, मी तुझे समदे पैसे परत करेन, फक्त मला चौदा लाख दे मम्मा. त्याच वेळेस निरूपाला आठवतं, मागच्या वेळेस अशीच माझ्या डोक्यावरती हात ठेवून पंकजने शपथ घेतली होती, मम्माची शपथ घेतो सहा महिन्यात नोकरी करून पप्पांचे सगळे पैसे परत करेल. तेव्हा निरूपा झटकन आता पंकजचा हात बाजूला करते आणि लागते, ए खोट्या शपथी घेणं बंद करा, मला मारायचा प्लॅन प्लॅन आहे का? हे बघ, मागच्या वेळेस असंच माझ्या डोक्यावरती हात ठेवून तू शपथ घेतली होती माहिती आहे ना? मग काय केलं, एक रुपया तरी परत केला का यांचा? अरे पस्तीस लाख घेऊन फरार झाला होता की नाही? सहा महिन्यात नोकरी करून पस्तीस लाख फेडेल, मम्माची शपथ घेतो असं टमाटमा बोलला होता ना? मग दिला का एक रुपया तरी? मग आता का शपथ घेतोय? चल निघ इकडनं आणि हे स्वप्न बघणं बंद कर. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अहो पण पंकजचं करिअर येते आणि पंकजचा कॅलिबियरचा जॉब फक्त कॅनडालाच भेटू शकतो. तेव्हा लगेच आता निरूपाला मात्र या बबडीचा खूपच राग येतो. तेव्हा ती रागाच्या भरात देविकाजवळ येते आणि म्हणू लागते, ए देविका, तुला जर वाटत असेल ना तुझ्या नवऱ्याने कॅनडाला सेटल व्हावं तर तुझ्या बापाला फोन कर आणि चौदा लाख मागून घे. तुझा बाप लय श्रीमंत आहे ना, चौदा लाख तर सहज देऊ शकतो, हो की नाही? मग कर फोन त्याला. तेव्हा देविका म्हणू लागते, आई तुम्हाला माहिती आहे ना माझे बाबा आजारी आहेत खूप, ते सिरियस आहेत, ते कसे पैसे देणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो नाही मला माहिती आहे ना तुझा बाप आजारी आहे, पण तुझा अंकल तर ठणठणीत आहे की नाही? मग त्याला फोन कर आणि त्याच्याकडनं मागून घे चौदा लाख आणि मग जाऊ दे तुझ्या नवऱ्याला कॅनडाला. आता मात्र लगेच सुधाकर भाऊंना मात्र आपल्या बायकोचं असं कसं कौतुक वाटतं. सुधाकर भाऊ मात्र निरूपाजवळ येतात आणि म्हणू लागतात, वा निरूपा वा, आज मला तुझं हे वागणं अतिशय पटलेलं आहे निरूपा. आज एका आईने जे करायला हवं होतं ना ते निरूपा तू केलंय. आज तू आईची जागा अगदी छान पद्धतीने निभावली निरूपा, खरंच वा. आजवर तू या पंकजचे खूप लाड केले, त्याला हवं नको ते सगळं काही दिलं आणि म्हणूनच हा पंकज तुझ्याकडे घर गहाण ठेवून चौदा लाख मागायला आला. कारण लहानपणापासून त्याला हेच माहिती होतं की आपली मम्मा आपले सगळे लाड पुरवते, आपल्याला जे हवं नको ते समज देते आणि म्हणूनच तो तुझ्याकडे वर तोंड करून हे पैसे मागत होता. पण वा निरूपा, आज तू बरोबर पंकजला खडसावलंय. आता बघ, तू जर हे सगळं आधीच केलं असतं तर आज चांगली नोकरी असती आणि याच्या खिशात चार पैसे असते. पण नाही दे निरूपा, आज तू जे काही वागली ते अगदी मनाला भवला, खरंच खूप भारी, असे म्हणत आता सुधाकर भाऊंनी निरूपाचं अगदी कौतुक केलेलं असतं. तेव्हा निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज आता हे कॅनडाचं भूत उतरव आणि नोकरीचं बघ, असे म्हणत निरूपा आता रूममध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ सुधाकर भाऊही निघून जातात. आता मात्र पंकज आणि देविकाला धक्काच बसलेला असतो, कारण आज निरूपा जे काही वागलेली असते ते सगळं काही उलट असतं ना. तेव्हा सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, बबड्या आता तू कॅनडाला जा नाही तर कोल्हापूरला जा, पण ते स्वतःच्या हिमतीवर हा. तू एक काम कर, तू एखादी नोकरी शोध, आधी नोकरी कर, चार सहा महिने पैसे कमव आणि चौदा लाख साचले का बबड्या, आणि मग तू कॅनडाला जा. आता पंकजला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा मात्र फुसक्या पंकजकडे बघून हसू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. एकतीस डिसेंबरपर्यंत रियाला घरी आणायचा आता हा सत्या आणि मीराने निर्णय घेतलेला असतो आणि त्याप्रमाणे आता अगदी म्हाताऱ्या बाबाचं सोंग घेऊन आता सत्या इकडे रस्त्यात उभा असतो. आता इकडे रिया स्कूटरवरती घरी निघालेली असते. आता मुद्दामून सत्या तिच्या स्कूटीसमोर येतो, जेणेकरून आता रिया त्याला उडवेल आणि मग पुढे जो काही प्लॅन केलेला असतो ना तो आपल्याला बघायला मिळेल. तर इथे आता रियाने बरोबर सत्याला उडवलेलं असतं. सत्या जोरजोरात ओरडू लागतो, वाचवा मला वाचवा. आता मात्र रियाला मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो आता सत्या आणि मीरा मिळून या रिया आणि रवीला कसं घरी आणणार हे आपण लवकरच बघूया. तर अशाच एका नवीन मालिकेचे अपडेट बघण्यासाठी वचन दिले तू मला ही मालिकाही अतिशय सुंदर आणि रंजकदार असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर ही मालिका बघायची असेल तर ऋतिका रिव्ह्यू या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.